आपल्या पृथ्वीच्या गर्भात सापडणारी सर्वात महत्त्वाची आणि उपयुक्त साधन संपत्ती म्हणजेच खनिज संपत्ती. एखाद्या देशामध्ये किती खनिज संपत्ती आहे यावर त्या देशाचा औद्योगिक आणि आर्थिक विकास अवलंबून असतो. तर ही जी खनिज संपत्ती आहे ही आपल्याला निसर्गाने दिलेली देणच आहे. मग खनिज संपत्तीमधलं खनिज म्हणजे काय? तर खनिज म्हणजे असा पदार्थ जो पृथ्वीच्या गर्भात आहे, म्हणजे पृथ्वीच्या कवचाखाली आहे आणि तो मानवी जीवनास अतिशय उपयुक्त आहे. किंवा आपण असं म्हणू शकतो की असा पदार्थ जो निसर्गतः पृथ्वीच्या भूगर्भामध्ये उपलब्ध आहे आणि तो एबायोटिक आहे, म्हणजेच अजैविक आहे. इन शॉर्ट, खनिज म्हणजे खाणीमध्ये आढळणारा, म्हणजेच आपण पृथ्वीवर खाण तयार करतो, खाणीमध्ये आढळणारा अतिशय उपयुक्त पदार्थ जो मानवी जीवनासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. या खनिजांना इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं तर मिनरल्स. आणि ही खनिजे पृथ्वीवर जे खडक आहेत, खडक म्हणजे काय तर रॉक, या खडकांमध्ये ही खनिजे आढळतात. किंवा आपण असं म्हणू शकतो की पृथ्वीवर जे खडक आहेत, जे रॉक आहेत, जी दगडं आहेत, ती ॲक्च्युली कशाने बनलेली आहेत तर ती खनिजांनी बनलेली आहेत. कोणत्याही स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये खनिजे कुठे आढळतात, त्यांचा उपयोग काय आहे, नंतर कोणत्या प्रकारची खनिजे आहेत, त्या खनिजांसाठी भारतामध्ये कोणत्या प्रकारचा कायदा आहे, हे सर्व आपण ट्रिकच्या साह्याने त्याचबरोबर मॅप ॲनिमेशनच्या साह्याने या व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहणार आहोत. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, तुम्हाला नंतर कोणतंच पुस्तक वाचायची गरज पडणार नाही. नमस्कार, माझं नाव विजय वाघ आणि विजयपथ अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्राचं एकूण क्षेत्रफळ किती आहे, म्हणजेच एकूण एरिया किती आहे, तर लक्षात ठेवा हा एरिया 3,07,713 चौरस किलोमीटर. पुन्हा एकदा ऐका, 3,07,713 चौरस किलोमीटर एवढा मोठा एरिया आहे आपल्या महाराष्ट्राचा. या एरियामध्ये किंवा या क्षेत्रफळामध्ये फक्त 19% भागातच सर्व खनिजे आढळतात. म्हणजे एवढ्या मोठ्या भूभागाच्या फक्त 19% भागात जी पण खनिजे आहेत ती सर्व खनिजे आढळतात. तर या 19% भागातच खनिजे का आढळतात, तर याच्या मागे एक हिस्ट्री आहे, ती आपण पाहून घेऊ. आपल्या महाराष्ट्राचा बराचसा मोठा भाग हा लावारसामुळे तयार झालेल्या पठाराचा आहे, त्याला दख्खनचे पठार असे म्हणतात. ॲक्च्युली या पठाराखाली प्राचीन खडक गाडले गेलेले आहेत. या लावारसाचा भेगी उद्रेक झाला आणि तो किती वेळा झाला तर 29 वेळा झाला. हा लावारस ॲक्च्युली महाराष्ट्राच्या मध्य भागात पसरला व सह्याद्री पर्वतांमुळे तो कोकणामध्ये म्हणजेच सह्याद्रीला पार करून गेला नाही, त्याचबरोबर पूर्व विदर्भापर्यंत देखील तो गेला नाही व दक्षिण महाराष्ट्राचा उदाहरणार्थ कोल्हापूरचा देखील काही भाग राहून गेला.
हा लावारस एकावर एक साचून डेक्कन ट्रॅपची निर्मिती झाली. हा डेक्कन ट्रॅप लावारसापासून म्हणजेच अग्निजन्य खडकापासून तयार झाला आहे. या अग्निजन्य खडकांना इंग्रजीमध्ये इग्नियस रॉक असे देखील म्हणतात. लावारसाचा हा जो भेगी उद्रेक झाला त्या लावारसामुळे कोणता खडक तयार झाला तर बेसॉल्ट हा खडक. हा जो लावारस होता हा ॲक्च्युली घट्ट होता, म्हणजेच त्याची विस्कोसिटी लो होती, म्हणून तो जास्त दूरपर्यंत पसरला नाही. त्याने महाराष्ट्राच्या पठाराचा भागच व्यापला. आता हा जो लावारस आहे तो पृष्ठभागावर आल्यावर लगेच कूल झाला. पृष्ठभागावर आल्यावर लगेच कूल झाल्यामुळे बेसॉल्ट या खडकाची निर्मिती झाली. म्हणूनच महाराष्ट्राचं हे जे पठार आहे ते बेसॉल्ट या अग्निजन्य खडकाने तयार झालेले आहे. अग्निजन्य खडक म्हणजेच इग्नियस रॉक. म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचं पठार बेसॉल्ट या अग्निजन्य खडकापासून बनलेलं आहे. आणि या पठाराच्या खाली नॉर्मल जमीन आहे. या नॉर्मल जमिनीच्या आत खनिजे आहेत. या खनिजांपर्यंत पोहोचू शकत नाही आपण, कारण वरती पठार असल्यामुळे. आणि जो उरलेला भाग आहे त्या 19% भागातच महाराष्ट्रामध्ये खनिजे आढळतात. आता तुम्हाला आलं का लक्षात की महाराष्ट्राचा भूभाग एवढा मोठा असून सुद्धा फक्त 19% भागातच खनिजे का आढळतात? याचं झालं हे एक्सप्लेनेशन. तर मी पुन्हा एकदा सांगतो, महाराष्ट्राचा जेवढा भूभाग आहे, महाराष्ट्राचं जेवढं क्षेत्रफळ आहे त्याच्या 19% भागातच खनिजे आढळतात. जर आपण भारताचा विचार केला तर भारतामध्ये खनिजांचं जेवढं प्रोडक्शन होतं त्याच्या जवळपास 4% प्रोडक्शन हे महाराष्ट्रात होतं. ही टीप लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये विविध प्रशासकीय विभाग आहेत हे तुम्हाला माहीतच आहेत. आता कोणत्या कोणत्या प्रशासकीय विभागात किती टक्के खनिजे आढळतात हे आपण आता मॅप ॲनिमेशनच्या सहाय्याने पाहून घेऊ. तर नागपूर या प्रशासकीय विभागात जवळपास 60% खनिज संपत्ती आढळते. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे कोकण. कोकणामध्ये जवळपास 20% खनिज संपत्ती आढळते. तिसऱ्या क्रमांकावर आहे अमरावती प्रशासकीय विभाग, ज्याच्यामध्ये जवळपास 10% खनिज संपत्ती आढळते. त्यानंतर क्रम लागतो पुणे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि त्यानंतर नाशिक प्रशासकीय विभाग. या तिघांमध्ये मिळून जवळपास 10% खनिज संपत्ती आढळते. संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत. या 36 जिल्ह्यांपैकी जवळपास 11 जिल्ह्यांमध्ये खनिज संपत्ती आढळते. हे देखील आपण आता मॅप ॲनिमेशनच्या साहाय्याने पाहून घेऊ. तर महाराष्ट्रामध्ये खनिज संपत्ती ज्या 11 जिल्ह्यांमध्ये आढळते ते जिल्हे म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, रायगड, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि ठाणे. आता आपण विविध खनिजे पाहणार आहोत, पण ती खनिजे पाहण्याआधी तुम्हाला खनिजांचे प्रकार माहीत असायला हवेत. तर खनिजांचे मुख्यतः दोन प्रकार पडतात, ते आता आपण तुमच्या स्क्रीनवर पाहून घेऊ. तर खनिजांच्या प्रकारामध्ये पहिला प्रकार म्हणजे मायनर मिनरल्स, ज्याला आपण मराठीमध्ये गौण खनिजे असे म्हणतो, आणि दुसरा प्रकार म्हणजे मेजर मिनरल्स, ज्याला आपण प्रमुख खनिजे म्हणतो. आता मायनर मिनरल्स म्हणजेच गौण खनिजे म्हणजे अशी खनिजे जे जास्त उपयुक्त नसतात.
गौण खनिजे यांचा उल्लेख Mines and Minerals Regulation and Development Act 1957 मध्ये दिलेला आहे आणि या ॲक्टमध्ये व्याख्या देखील दिलेली आहे. त्या व्याख्येप्रमाणे गौण खनिजे याच्यामध्ये building stones, gravels, ordinary clay, ordinary sand, शोभिवंत दगड, कंकर, मुरुम, बेंटोनाइट इत्यादी गोष्टी येतात. त्यानंतर प्रमुख खनिजांना आपण तीन भागांमध्ये डिवाइड करू शकतो. एक म्हणजे धातू खनिजे, दुसरं म्हणजे अधातू खनिजे आणि तिसरं म्हणजे ऊर्जा खनिजे. धातू खनिजांना इंग्लिशमध्ये आपण मेटल मिनरल्स असं म्हणू शकतो. अधातू खनिजांना आपण नॉन मेटल मिनरल्स असं म्हणू शकतो आणि ऊर्जा खनिजांना आपण एनर्जी मिनरल्स असं म्हणू शकतो. आता धातू खनिजांची उदाहरणे म्हणजे लोह खनिज, तांबे, जस्त, निकेल, बॉक्साईट, क्रोमियम, सोने, चांदी, मॅग्नेशियम इत्यादी. अधातू खनिजांची उदाहरणं म्हणजे चुनखडी, जिप्सम, डोलोमाइट, कायनाइट, अभ्रक, ग्रॅफाईट, गंधक, हिरा इत्यादी. आणि ऊर्जा खनिजे म्हणजे दगडी कोळसा, खनिज तेल, नैसर्गिक वायू इत्यादी. की खनिजांसाठी भारतामध्ये एक ऍक्ट आहे, एक कायदा आहे. त्या कायद्याचं नाव काय तर Mines and Minerals Regulation and Development Act 1957. हा कायदा लक्षात ठेवा. याच्यामध्ये बघा ना, माइन्स आणि मिनरल्स हे दोन्ही शब्द आहेत, म्हणजेच खाणी आणि खनिजे या दोघांसाठी भारतामध्ये कायदा आहे. किती सालचा कायदा आहे तर 1957. आता बरेचसे धातू, अधातू आणि ऊर्जा खनिजे आहेत, पण परीक्षेच्या दृष्टीने काही इम्पॉर्टंट खनिजे आहेत. ती इम्पॉर्टंट खनिजे आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज कव्हर करणार आहोत. तर कोणती कोणती खनिजे आहेत हे आधी नोट करून ठेवा. तर पहिलं खनिज आपण पाहणार आहोत लोह खनिज, इंग्लिशमध्ये त्याला आयर्न ओर म्हणतात. नंतर बॉक्साईट, मॅंगनीज, चुनखडी, दगडी कोळसा, chromite, kyanite, dolomite, barite, tungsten, तांबे आणि खनिज तेल. तर या सर्व दिलेल्या लिस्टमधील एक एक खनिज आपण आज पाहणार आहोत. तर पहिलं खनिज आहे लोह खनिज, ज्याला इंग्लिशमध्ये आपण आयर्न ओर म्हणतो. जर तुम्ही महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 260 दशलक्ष टन एवढे लोह खनिजाचे साठे आहेत. 260 दशलक्ष टन म्हणजेच 260 मिलियन टन. ॲक्च्युली लोह खनिज हे अशुद्ध लोखंड असतं. आता लोह खनिजाचे साठे महाराष्ट्रामध्ये कुठे आढळतात याची एक ट्रिक आहे. तर ही ट्रिक कशी लक्षात ठेवाल तुम्ही? LU, लोह खनिज ल ने सुरुवात होते ना, LU. काय करायचं, महाराष्ट्राचा जो पश्चिम भाग आहे तिथे खाली L बनवायचा आणि महाराष्ट्राचा जो पूर्वेकडचा भाग आहे ज्याला आपण पूर्व विदर्भ म्हणू तिथे U बनवायचा. हे तुम्हाला ॲनिमेशनने दिसतच असेल. आता हा जो L आहे, L मध्ये कोणते कोणते जिल्हे येतात तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर. हा झाला एल. आणि जो यू आहे तिथे काय होणार? नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया. तर ही ट्रिक तुम्हाला लक्षात राहील. आता सर्वात जास्त साठे या जिल्ह्यांपैकी कोणत्या जिल्ह्यात जास्त आहेत? तर नंबर 1 आहे गडचिरोली आणि नंबर 2 आहे सिंधुदुर्ग. गडचिरोलीमध्ये जवळपास 68% साठे आढळतात, म्हणजेच 178 दशलक्ष टन एवढे साठे. एटापल्ली तालुक्यातील सुरजागड येथे, त्याचप्रमाणे देऊळगाव, भामरागड या ठिकाणी सुद्धा लोहखनिजाचे साठे आढळतात. सिंधुदुर्गमध्ये जवळपास 28.9% लोहखनिजाचे साठे आहेत, म्हणजेच जवळपास 75 दशलक्ष टन. रेड्डी बांदा, टाका या ठिकाणी हे साठे आढळतात. रेड्डी बंदरातून निर्यात तर जपानला होते आणि हे लोह खनिजासाठी खूप फेमस आहे. त्यानंतर भंडारा, चंद्रपूर व कोल्हापूर यांचा क्रमांक लागतो. बॉक्साईट या खनिजापासून ॲल्युमिनियम मिळते. या ॲल्युमिनियमचा उपयोग विमान व विमानाचे सुटे भाग बनवण्यासाठी होतो. ॲल्युमिनियम ॲक्च्युली खूप मजबूत असते आणि वजनाने हलके असते, म्हणूनच त्याचा उपयोग विमानांमध्ये होतो. भारतातील एकूण उत्पादनापैकी 21% उत्पादन महाराष्ट्रात होते, पण भारतातील एकूण साठ्यांपैकी 5% साठे महाराष्ट्रामध्ये आहेत. महाराष्ट्रात उत्पादित होणाऱ्या बॉक्साईटपैकी 80% बॉक्साईट ॲल्युमिनियम तयार करण्यासाठी वापरतात. आता या बॉक्साईटचे उपयोग काय? तर ॲल्युमिनियम उत्पादनासाठी महत्त्वाचे खनिज तर आहेच. ॲल्युमिनियमपासून विद्युत उपकरणे, विजेच्या तारा तयार करणे, गृहोपयोगी भांडी, यंत्रसामुग्री, विमान व वाहनांचे सुटे भाग, सिमेंट व लोहपोलाद उद्योग या सर्वांसाठी ॲल्युमिनियमचा उपयोग होतो. आता महत्त्वाचा प्रश्न येतो की महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त बॉक्साईट आढळते? तर पुन्हा एक ट्रिक लक्षात ठेवा. आपला जो महाराष्ट्र आहे त्याचा जो पश्चिम भाग आहे म्हणजे कोकणाकडचा भाग, तिथे फक्त एल ड्रॉ करायचा. आता एल मी जसा इथे ॲनिमेशनने दाखवलेला आहे तसा ड्रॉ करायचा. आता एल मध्ये काय काय येणार? तर पालघर येणार, नंतर ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर कोल्हापूर आणि नंतर सांगली, सातारा हे देखील येतात. असा हा तयार झाला एल आणि या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त बॉक्साईट आढळते. आता प्रत्येक जिल्ह्यात एक्झॅक्टली कुठे आढळतं हे आपण थोडक्यात पाहून घेऊ. पालघरमध्ये तुंगार टेकड्यांच्या पायथ्याशी, रायगडमध्ये मुरुड, रोहा, श्रीवर्धन या ठिकाणी, रत्नागिरीमध्ये दापोली आणि मंडणगड या ठिकाणी, सिंधुदुर्गामध्ये आंबोली घाट परिसरात, कोल्हापूरमध्ये शाहूवाडी, राधानगरी, धनगरवाडी या भागामध्ये, सांगलीमध्ये शिराळा तालुका आणि साताऱ्यामध्ये वाई व महाबळेश्वर या ठिकाणी, म्हणजेच कृष्णा व कोयना नद्यांच्या खोऱ्याचा वरचा भाग. तर ही माहिती होती बॉक्साईटबद्दलची. आता आपण तिसरं खनिज पाहून घेऊ, ज्याचं नाव आहे मॅंगनीज. बघा, मॅग्नेशियम वेगळं आणि मॅंगनीज वेगळं.
मॅंगनीजबद्दल एक गोष्ट लक्षात ठेवा, जिथे जिथे लोह खनिज आढळतं त्याच्या सानिध्यातच, त्याच्या आजूबाजूलाच मॅंगनीज आढळतं, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट. आता भारतातील एकूण साठ्यांपैकी 40% साठा हा महाराष्ट्रात आहे. स्टील बनवण्यासाठी जसा लोह खनिजाचा उपयोग होतो तसाच मॅंगनीज देखील खूप महत्त्वाचा आहे. 100 किलो स्टील बनवायचं असेल तर त्याच्यामध्ये 1 किलो मॅंगनीज लागतंच आणि या मॅंगनीजमुळे स्टीलला मऊपणा येतो आणि त्याच्यामुळे आपण या स्टीलला कसंही मोल्ड करू शकतो. म्हणून मॅंगनीज हे अतिशय महत्त्वाचं आहे. कुठे? तर पोलाद निर्मितीमध्ये, म्हणजेच स्टील बनवण्यासाठी. आता महाराष्ट्रामध्ये हे मॅंगनीज 3 जिल्ह्यांमध्ये आढळतं. लक्षात ठेवा हे जिल्हे. तर लक्षात काय ठेवणार तुम्ही? भंडारा, नागपूर आणि सिंधुदुर्ग. भ ना सी असं काहीतरी लक्षात ठेवा, भ ना सी, किंवा बोनस लक्षात ठेवा, ब न स, बोनस, बच्या जागी भ टाका, भंडारा, नागपूर आणि सिंधुदुर्ग. मॅंगनीजचा उपयोग जसा पोलाद निर्मितीसाठी होतो तसेच रसायने बनवण्यासाठी, काच निर्मितीसाठी, खते बनवण्यासाठी सुद्धा होतो. म्हणून मॅंगनीज हे खनिज खूप महत्त्वाचं आहे. भारतामध्ये मॅंगनीजचे साठे 3 राज्यांमध्ये आढळतात, तर ती राज्ये म्हणजे ओडिशा, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र. तर हे होती माहिती मॅंगनीजबद्दल. खनिज पाहू, ते म्हणजे चुनखडी, ज्याला आपण लाईमस्टोन असं देखील म्हणतो. चुनखडी ही स्तरित खडकामध्ये आढळते. महाराष्ट्रात भारतातील एकूण साठ्यांपैकी 9% साठे आहेत व भारताच्या एकूण उत्पादनांपैकी 2% उत्पादन महाराष्ट्रात होते. या चुनखडीचा प्रमुख उपयोग सिमेंट उद्योगात सिमेंट तयार करण्यासाठी होतो. त्याचप्रमाणे लोह व पोलाद उद्योगात फ्लक्स म्हणून याचा उपयोग केला जातो. त्याचप्रमाणे रसायन उद्योग, कागद उद्योग, कापड उद्योग व साखर उद्योगात देखील चुनखडीचा वापर होतो. आता महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात चुनखडी आढळते याची पण एक आपण ट्रिक लक्षात ठेवू. तर कशी ट्रिक लक्षात ठेवणार? तर पूर्व विदर्भामध्ये उलटा टी काढायचा. आता उलटा टी काढल्यानंतर तर सगळ्यात पहिला जिल्हा आहे नागपूर, नंतर यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली. लक्षात येते? उलटा टी काढल्यानंतर कोणते कोणते जिल्हे आपण वापरतो त्यामध्ये, तर सगळ्यात वरती नागपूर, नंतर यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली, हे लक्षात ठेवा. तर आता आपण जाऊ आपल्या पुढच्या महत्त्वाच्या खनिजाकडे, ज्याचं नाव आहे दगडी कोळसा. इंग्लिशमध्ये आपण याला म्हणतो कोल. भारतामध्ये कोळशाचं खाणकाम 1774 साली ईस्ट इंडिया कंपनीच्या जॉन समनेर व स्युटोनियस हॅटली यांनी दामोदर नदीच्या पश्चिम किनाऱ्यावरील राणीगंज या खाणीत सुरू केले. दगडी कोळशाची निर्मिती कार्बनीफेरस कालखंडात झाली. दगडी कोळसा म्हणजे स्तरित खडकाचा म्हणजेच सेडिमेंटरी रॉकचा असा प्रकार ज्याची निर्मिती वनस्पतीपासून होते. आता हा जो दगडी कोळसा असतो तो कार्बनचा बनलेला असतो, बरोबर? त्या कार्बनच्या कंटेंटवरून म्हणजे कार्बनच्या प्रमाणावरून या दगडी कोळशाचे 5 प्रकार पडतात. परीक्षेच्या दृष्टीने हे पाचही प्रकार महत्त्वाचे आहेत. तर ते 5 प्रकार लक्षात कसे ठेवायचे? तर आपण अमिताभ बच्चनला म्हणतोय PC घे. PC म्हणजे काय? Personal computer. आपण कम्प्युटरला PC म्हणतो ना.
तर अमिताभ बच्चन आपण म्हणतोय PC घे, म्हणजे अमिताभ बच्चन ले PC. काय? अमिताभ बच्चन ले, ले म्हणजे घे, ले PC, ABLPC. काय कोड आहे? ABLPC. आता एचा फुल फॉर्म आहे अँथ्रासाइट, बी म्हणजे ब्युट्युमिनस, एल म्हणजे लिग्नाइट, पी म्हणजे पीट आणि सी म्हणजे कॅनल. आता हे कोड तर तुम्हाला लक्षात आलेच. मग आता ABLPC याच्यामध्ये जे कार्बनचं कंटेंट आहे ते उतरत्या क्रमाने आहे, म्हणजेच सर्वात जास्त कार्बन कंटेंट अँथ्रासाइटमध्ये आहे आणि सर्वात कमी कार्बनचं कंटेंट हे कॅनलमध्ये आहे, हे लक्षात ठेवा. आता या कोळशाचे 5 प्रकार आणि त्याच्यामधला कार्बन कंटेंट टक्केवारीमध्ये तुम्हाला या टेबलमध्ये दिसत असेल. व्हिडिओ पॉज करून हे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जगामध्ये जेवढे पण कार्बनचे साठे आहेत त्याच्यामध्ये सर्वात जास्त साठा हा कोणत्या प्रकाराचा आहे, तर बिट्युमिनस या प्रकाराचा. लक्षात ठेवा ही गोष्ट आणि व्यवस्थित नोट डाऊन करून ठेवा. तर बिट्युमिनसचे साठे जगभरात सर्वात जास्त आहेत. भारतामध्ये जेवढे दगडी कोळशाचे साठे आहेत त्याच्या जवळपास 4% साठे हे महाराष्ट्रात आहेत. तर आता महत्त्वाचा प्रश्न हा की महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये दगडी कोळशाचे साठे आहेत, तर आपल्याला ट्रिक तर लक्षात ठेवावीच लागेल. तर ती ट्रिक आहे पूर्व विदर्भामध्ये जे आकार द्यायचा, म्हणजे जे हे अल्फाबेट ड्रॉ करायचं. आता कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये हा जे ड्रॉ होतोय, तर पहा नागपूर, चंद्रपूर आणि यवतमाळ या 3 जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये कोळसा आढळतो, हे लक्षात ठेवा. जगामध्ये कोळसा उत्पादनात नंबर 1चा देश आहे चीन आणि नंबर 2 वर आहोत आपण म्हणजेच भारत, हे लक्षात असू द्या. तर ही माहिती होती दगडी कोळसा या खनिजाबद्दल. आता आपण पुढचं खनिज पाहणार आहोत, त्याचं नाव आहे क्रोमाइट. क्रोमाइट बद्दल एक गोष्ट लक्षात असू द्या, तर जे मौल्यवान खडे असतात त्या मौल्यवान खड्यांवर प्रक्रिया करण्यासाठी क्रोमाइटचा उपयोग होतो आणि त्याचप्रमाणे केमिकल इंडस्ट्री आणि मेटल इंडस्ट्री याच्यामध्ये देखील क्रोमाइटचा उपयोग होतो. तर महत्त्वाचा प्रश्न हा की महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये हे क्रोमाइटचे साठे आढळतात, तर काय करायचं, पूर्व विदर्भामध्ये एक आडवी हॉरिझॉन्टल लाईन खेचायची आणि कोकणामध्ये म्हणजेच दक्षिण कोकणामध्ये एक उभी लाईन खेचायची. आता त्या आडव्या लाईनमध्ये कोणते कोणते जिल्हे येणार, दोनच जिल्हे, ते म्हणजे नागपूर आणि भंडारा. आणि कोकणामध्ये एक उभी लाईन खेचली आपण म्हणजे व्हर्टिकल लाईन दक्षिण कोकणामध्ये, ती येणार रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. म्हणजे या 4 जिल्ह्यांमध्ये क्रोमाइटचे साठे आढळतात, हे लक्षात ठेवा. आता आपण पुढचं खनिज पाहू ज्याचं नाव आहे कायनाईट. भारतामध्ये एकूण कायनाईटचं जेवढं उत्पादन होतं त्याच्या 15% उत्पादन हे महाराष्ट्रामध्ये होतं.
हिऱ्यांना पैलू पाडण्याचे कारखाने असतात ना, तिथे कायनाइटचा उपयोग होतो. त्याचबरोबर विजेची उपकरणे, नंतर रसायन उद्योग, सिमेंट उद्योग आणि जिथे जास्त तापमान लागतं अशा उद्योगामध्ये कायनाइटचा उपयोग होतो. तर महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कायनाइट सापडले जाते? तर एकच जिल्हा आहे, त्या जिल्ह्याचं नाव आहे भंडारा, हे लक्षात असू द्या. पुढचं खनिज पाहू आपण, ज्याचं नाव आहे डोलोमाइट. डोलोमाइट हे रंगहीन, सफेद अथवा गुलाबी रंगाचे खनिज आहे. यात कॅल्शियम, मॅग्नेशियम, कार्बोनेट असते. यापासून मॅग्नेशियम व त्याचे संमिश्र काढले जाते. भारताच्या डोलोमाइटच्या एकूण साठ्यांपैकी फक्त 1% महाराष्ट्रात आहे. आता या डोलोमाइटपैकी 90% उत्पादन पोलाद निर्मितीकरता वापरतात आणि उरलेले 10% हे खत कारखान्यात वापरतात. महाराष्ट्रामध्ये 3 जिल्ह्यात डोलोमाइट आढळते. याचा कोड काय लक्षात ठेवणार तुम्ही? नायर. बघा ना, साऊथ इंडियामध्ये एक सरनेम असतं नायर, नायर. ना म्हणजे नागपूर, य म्हणजे यवतमाळ आणि र म्हणजे रत्नागिरी. आता आपण पुढचं खनिज पाहू, ते म्हणजे बराइट्स. ॲक्च्युली बराइट्स हे रंगहीन किंवा सफेद रंगाचे असते. या बराइट्समध्ये बेरियम सल्फेट असते आणि त्यापासून बेरियम हा धातू वेगळा केला जातो. ॲक्च्युली याचा उपयोग म्हणजे बराइटचा उपयोग हा तेल विहिरीमध्ये आणि रंग कारखान्यामध्ये याचा उपयोग होतो. या बराइट्सच्या खाणी ॲक्च्युली कुठे आहेत, म्हणजे बराइटचे साठे कुठे आढळतात, तर एकमेव जिल्ह्यामध्ये ज्याचं नाव आहे चंद्रपूर, हे लक्षात ठेवा. आपलं पुढचं खनिज आहे टंगस्टन, ज्याचा उपयोग इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रिक उद्योगात होतो आणि याच्या खाणी म्हणजे याचे साठे जवळपास सर्वात जास्त कुठे आहेत, तर नागपूर या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर तांबे हे खनिज अतिशय महत्त्वाचे आहे, अलोह धातू म्हणून याचा उपयोग होतो आणि याचे सर्वात जास्त साठे कुठे आहेत, तर नागपूर आणि चंद्रपूरमध्ये. आणि या तांब्याचा उपयोग विजेच्या उपकरणांमध्ये होतो आणि बऱ्याचशा ठिकाणी या तांब्याचा उपयोग होतो. आणि आपलं शेवटचं खनिज आहे ते म्हणजे खनिज तेल म्हणजेच मिनरल ऑइल. हे ॲक्च्युली ऊर्जा खनिज पण आहे. महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीला असणाऱ्या अरबी समुद्रात मुंबईच्या पश्चिमेला जवळपास 176 किलोमीटर अंतरावर 4 फेब्रुवारी 1974 साली मुंबई हाय या तेल क्षेत्राचा शोध लागला. या क्षेत्रावरील खनिज तेल व नैसर्गिक वायू उरणपर्यंत आणला जातो व नंतर तो शुद्धीकरणाकरिता वेगवेगळ्या ठिकाणी पाठवण्यात येतो. या खनिज तेलाचा उपयोग पेट्रोल, डिझेल, घरगुती गॅस, हवाई इंधन, रॉकेल यांच्या निर्मितीसाठी होतो. तर ही होती परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची खनिजे. आता आपण काही खनिजे आणि त्याचे जिल्हे हे टेबलच्या फॉर्मॅटमध्ये पाहून घेऊ. अभ्रक सिंधुदुर्ग, नागपूर, चंद्रपूर, जिप्सम पुणे, सिंधुदुर्ग, चिनीमाती कोल्हापूर, रत्नागिरी, ॲस्बेस्टॉस अहमदनगर, पुणे, बराइट्स चंद्रपूर, सिलिकायुक्त वाळू रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, जस्त नागपूर, ग्रॅफाईट सिंधुदुर्ग, संगमरवर अहमदनगर, नागपूर, गॅलियम नागपूर, क्वार्ट्झाईट भंडारा गोंदिया, वालुकाश्म अमरावती, चंद्रपूर, नागपूर, खनिज तेल कोकण विभाग, मीठ कोकण विभाग. आणि सर्वात शेवटी आपण काही धातू कोणत्या खनिजांपासून म्हणजे कोणत्या ओर्सपासून मिळतात हे टेबलच्या सहाय्याने पाहून घेऊ. ॲल्युमिनियम या धातूचं खनिज आहे bauxite, feldspar, kaolin, cryolite. Magnesium, magnesite, Epsom salt, carnallite, dolomite, kieserite. चांदी हॉर्न सिल्वर, रुबी सिल्वर आणि सिल्वर ग्लान्स. लोखंड magnetite, siderite, hematite, limonite, iron pyrite, copper pyrite. Zinc, zinc blende, calamine. पारा म्हणजेच मर्क्युरी, त्याचं cinnabar. Uranium pitch blende. Tin, tin pyrites आणि कासिटेराईट. कॅल्शियमचं डोलोमाइट, कॅल्साईट, जिप्सम. पोटॅशियमचं नायट्रेट म्हणजे सॉल्ट पीटर, कार्नलाईट. तांब्याचं cuprite, copper glance, copper pyrite. सोन्याचं काल्वराईट, सिल्वेनाइट्स. ही जी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे ही माहिती सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिलीत तर तुम्हाला नंतर पुन्हा अभ्यास करायची गरज भासणार नाही. मॅक्सिमम अभ्यास तुमचा याच्यातूनच होईल आणि नंतर फक्त रेफरन्ससाठी पुस्तक वापरून रिव्हिजनसाठी त्याचा उपयोग करता येईल. तर thank you so much for watching this lecture आणि हा व्हिडिओ मॅक्सिमम लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Keep studying smartly. All the very best.